मराठवाड्यामध्ये पहिल्यांदाच मोठी सभा या ठिकाणी संपन्न होणार आहे. पंधरा तारखेला ही सभा संपन्न होण्याची तयारी सध्या आपण जर पाहिलं तर या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे आणि भारतीय जनता पार्टीकडून जोरदार तयारी सुरू आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर शहरामधील सांस्कृतिक मंडळ आहे आणि या मंडळाचा आतापर्यंतचा इतिहास हा या ठिकाणी राहिलेला आहे. भारतीय भारतीय जनता पार्टी दिग्गज नेत्यांनी या ठिकाणी सभा गाजवलेली आहे. तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा या ठिकाणी सभा गाजवली, तर राज ठाकरे यांनी सुद्धा सभा या ठिकाणी गाजवलेली आहे. पहिल्यांदाच या मंडळावरती आता Amit Shaha यांची सभा या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि याच ठिकाणावर पुढील निवडणुकीचे रणशिंग जे आहे ते भारतीय जनता पार्टी या ठिकाणी होणार आहे. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवतजी कराड आपल्या सोबत आहेत. साहेब, काय सांगा, काय तयारी सध्या सुरू आहे नेमकं?
देशाचे यशस्वी गृहमंत्री माननीय अमितभाई शहा हे छत्रपती संभाजीनगरमध्ये पंधरा तारखेला येत आहेत. त्यांची जाहीर सभा लोकसभेसाठी मराठवाडा सांस्कृतिक मंडळावरती होणार आहे. मराठवाडा सांस्कृतिक मंडळ ग्राउंड हे या शहराचं एक यशस्वी ग्राउंड आहे. या ग्राउंडवरती माननीय अटल बिहारी वाजपेयी असतील, माननीय लालकृष्ण अडवाणी असतील, माननीय प्रमोदजी महाजन असतील, माननीय गोपीनाथजी मुंडे असतील, त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे असतील यांच्या सभा झाल्या. अमितभाईची सभा होते आणि ह्या सभेसाठी लाखो जन लोक उपस्थित राहतील अशी आम्ही व्यवस्था करतोय. आणि मला पूर्णपणे खात्री आहे या सभेच्या नंतर जे भारतीय जनता पार्टीचं टार्गेट आहे की अब की बार चारसो पार आणि महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस जागा, तर ही सर्व जागा आम्ही जिंकू. आणि माननीय आमच्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री ज्यावेळेस तिसऱ्यांदा शपथ घेतील त्यावेळेस संभाजीनगरचा लोकसभेचा खासदार हा त्यांच्या पाठीमागं हात वर करून त्यांना पाठिंबा करेल, पाठिंबा देईल, यासाठी ही सभा आहे.
नक्की आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल आणि अहमदनगर असेल, या पट्ट्यातली ही पूर्ण ही सभा मुख्य म्हणून बघितली जात आहे सध्या.
हे हे तीन ह्याचं क्लस्टर आहे. मग क्लस्टरचा अर्थात मग संभाजीनगर सेंटर प्लेस आहे, चळवळीचं महाराष्ट्रातलं एक सेंटर आहे, म्हणून या ठिकाणी खा होते. आणि आम्हाला निर्धार करायचा आहे ही जागा सध्या भाजपकडे नाही आहे किंवा एन डी एकडे नाही आहे, म्हणून हे जिंकावी म्हणून मला असं वाटतं की माननीय गृहमंत्री इथे येत आहेत आणि हे आम्ही जिंकणार,
नक्कीच. पण आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर हे इतिहासच राहिलेला आहे, कारण की याच ठिकाणून कोणतीही सभा असेल किंवा आपण आंदोलन असेल या ठिकाणून उभरलं की ते पुन्हा देशभरामध्ये यशस्वी होतं आहे.
यशस्वी होतं.
म्हणजे या ठिकाणी म्हणूनच जास्त Amit Shaha इथं
हो हा म्हणूनच यशस्वी ग्राउंडवरती यशस्वी शहरामध्ये देशाचे गृहमंत्री यशस्वी गृहमंत्री येत आहेत आणि ही सभा होते, म्हणून ही जागा आम्ही जिंकणार आणि फक्त जिंकणारच नाही तर एन डी ए चारसो पार करणार आणि तिसऱ्यांदा माननीय प्रधानमंत्री मोदी साहेब प्रधानमंत्री होणार आणि भारत देशाचा विकसित राष्ट्र बनवणार.
शहरात सुशोभीकरण मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर मोठे मोठे होर्डिंग्स या ठिकाणी लावणे, तुमच्या आणि अतुल सावे यांचे मोठ्या प्रमाणात बॅनर आहे. नेमकं जनतेत संभ्रम सध्या निर्माण होतोय, काय जागा कोणाची नेमकं खासदारकी?
जागा एन डी एची आहे, त्याच्याबद्दल पार्लमेंटरी बोर्ड ठरवत असतं, जे होईल ते होईल. आम्ही आपल्या एन डी एला जागा जिंकण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
एन डी एला आम्ही जागा जिंकण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत आहोत. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे की कारण की आपण जर पाहिलं तर या या ग्राउंडचा जो आहे ह्या मैदानाचा एक इतिहास राहिलेला आहे. ज्या ठिकाणी ही सभा या ठिकाणी गाजवली तर अठ्ठ्याऐंशीमध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची सभा या ठिकाणी गाजवली होती. राज ठाकरे असतील, अटल बिहारी असतील, अशी भारतीय अन्य नेतेसुद्धा या ठिकाणी यांची सभा गाजवली. मात्र पण सध्याला जर पाहिलं तर या सभेची फुल तयारी जी आहे त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे आणि एक लाखाहून जास्तीत जास्त नागरिक या सभेला येतील अशी भारतीय जनता पार्टीकडून तयारी करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर आतापासून जर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पार्टीची ही मुख्य तयारी करण्यात येत आहे. मोठे होर्डिंग्स या ठिकाणी लावण्यात आले आहे. पण दुसरी जर महत्त्वाचा विषय आपण जर या ठिकाणी पाहिला तर राज्याचे जे मंत्री आहे ते देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहणार आहेत. तर भारतीय जनता पार्टीचे मुख्य नेते असलेला या ठिकाणी उपस्थित असणार आहे आणि तिची तयारीसुद्धा करण्यात येत आहे. देवेंद्र फडणवीस असतील राज्याचे उपमुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे यांची देखील तयारी असणार या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. अतिशय होर्डिंग सुद्धा शहरामध्ये लावण्यात आलेले आहे. मात्र आता Amit Shaha या या सभेतून आता काय संबोधित करतील आता हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी देवराळे, mahatalks, छत्रपती संभाजीनगर.